तांत्रिक अधिकारी पंच सर्वांना सूचना, आपण माती आखाड्याच्या मध्यावरती या, आपला सन्मान सोहळा होतोय.
बाळासाहेबजी कोलते असतात यांच्याकडून आम्हा दोन्ही कुस्ती निवेदकांसाठी शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
विपुल थोरात, विपुल थोरात आणि निखिल वाडेकर,
धन्यवाद बाळासाहेबजी कोलते असतात.
विपुल थोरात निखिल वाडेकर प्रमाणपत्र घेण्यासाठी व्यासपीठाजवळ या.
बाळासाहेबजी दांडेकर यांच्या स्मरणार्थ बाळासाहेबजी कोलते सर यांच्याकडून आम्हा दोन्ही कुस्ती निवेदकांसाठी शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
प्राध्यापक
धन्यवाद.
चला प्राध्यापक विक्रम पवळे, तुषारजी गोळे, राष्ट्रीय पंच निलेशजी मारणे, राजेंद्रजी वरे, अमितजी खानेकर, माऊली काका खोपडे, संध्या पानबुडे मॅडम, आपण या लगेच या सर्वांना विनंती.
एक बाळासाहेबजी दांडेकर, एक विनंती, मधले कार्यकर्ते सगळे खाली बसवा.
समीरजी शिंदे,
कुस्ती लावायच्या वेळेस आपण लाव खाली बसायला सांगा सगळ्यांना.
संतोषजी डुबे, काळूआप्पा लोखंडे, चला
कुस्तीला अजूनही टाइम, आताशी कुस्ती लागली ही, अजून पाच मिनिटं संपायचे.
राकेश सोरटे, हेमंतजी शितोळे आजचे बर्थडे बॉय, चला भानुदासजी घारे, निखिल वाडेकर प्रमाणपत्र घेण्यासाठी व्यासपीठाजवळ या. सर्व पंचांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सर्वांचे मार्गदर्शक जालिंदर भाऊ कामठे यांच्या शुभ हस्ते.
पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदरभाऊ कामटे यांच्या शुभ हस्ते सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होते.
वरिष्ठ पंच अधिकारी आणि मार्गदर्शक चंद्रकांतजी मोहोळ या ठिकाणी आपण उपस्थित आहात. आपणही माती आखाड्यामध्ये त्वरित या, कृपया आपल्याला विनंती आहे. या कुस्ती स्पर्धेला कोणतंही गालबोट न लावता निपक्षपणे पाती ज्यांनी पंचांची भूमिका उत्कृष्टरित्या पार पाडली अशी सर्वच पंच कमिटी यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आयोजन कमिटी पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष मेघराज भाऊ कटके, खजिनदार नवनाथ भाऊ घुले, त्याचप्रमाणे मुख्य आयोजक निमंत्रक पैलवान बाळासाहेब साहेबरावजी धांडेकर सर्वांच्या समक्ष हा सन्मान सोहळा जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे उपाध्यक्ष राजेंद्रजी जगताप पुरंदर सर्वांच्या साक्षीनं हा सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडतोय.
निखिल वाडीकरला ये ना म्हणत होते, थांबले.
निखिल वाडेकर, आपण बराच वेळ झाला प्रमाणपत्र घेण्यासाठी येत नाहीये.
अध्यक्ष आले.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष, आमचे सर्वांचे मार्गदर्शक संदीपप्पा भोंडवे आपण या ठिकाणी उपस्थित झालायत. त्यांच्या समवेत पांडुरंग बाबा खानेकर आपण उपस्थित झालायत. आपलंही पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. जुन्नर आणि खेड अशी इकडे कुस्ती चालली गादी विभागावरती आणि गुणफलक लाल दोन निळा शून्य. सर्व पंच कमिटीचा यथोचित सन्मान करण्याचा सन्मान सोहळा माती आखाड्यावरती संपन्न होतोय.
सगळे इकडचे पंच फोटोसाठी बोलव मातीच्या आखाड्यात.
माती आखाड्यावरती सर्व पंच माती विभागातील चला लवकर ग्रुप फोटोसाठी आपल्याला विनंती. विलाजी कथुरे सर आपल्याला सूचना करतायत, ग्रुप फोटोसाठी आपण लगेच माती आखाड्यावरती यायचंय, आपल्याला विनंती. सर्व आयोजन कमिटी, पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे विविध पदाधिकारी माती आखाड्यावरती उपस्थित आहेत आणि सर्वांचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
आखाड्यातील सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांनी अतिशय चोखपणे निर्णय
माती विभागामध्ये काम करणारे सर्व तांत्रिक अधिकारी ज्यांचा आता सर्वांचा सन्मान झालाय, अत्यंत चोखपणे कामगिरी पार पडलेली आहे.
ज्यांचा आता सन्मान झाला. एकदा टाळ्या वाजवा.
या सर्व पंचांसाठी व्यासपीठ आणि सर्व गॅलरीतील प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवा.
एक point challenge, one more point to red. चला पुढची कुस्ती चौऱ्याहत्तर नंतर एकोणऐंशी किलो. सर्व पंचांचा सन्मान.
बारामतीचं कुस्ती पंच सागर माने सुद्धा.
सागरजी माने बारामतीचे कुस्ती पंच यांचाही सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडलाय.
एकोणऐंशी किलो गादी विभाग रितेश मुळी पुरंदर लाल कास्टोम, केतन घारे मावळ निळा कास्टोम. माती विभागाच्या सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांचा सन्मान माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरजी कामटे, आयोजक पलान बाळासाहेबजी धोंडेकर आणि महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष पलान संदीप अप्पा भोंडवे आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष मेघराजभाऊ कटके यांच्या शुभहस्ते सन्मान झालेला आहे. सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांचा पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या वतीनं मनापासून धन्यवाद. महाबली किताबाची लढत, महाबली किताबाच्या लढतीचे पैलवान वॉर्मिंग अप करा. या ठिकाणी पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या सदस्यपदी निमंत्रित सदस्यपदी प्रसादजी शेलार यांची नियुक्ती या ठिकाणी केली जाते. प्रसादजी शेलार यांना नियुक्तीपत्र या ठिकाणी देण्यासाठी महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष पलान संदीप अप्पा भोंडवे, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे कार्याध्यक्ष पांडवमा खानेकर, हो, त्याचप्रमाणे पलान अमोलजी शेडगे, गणेशजी हिरगुडे, पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष मेघराजभाऊ कटके या सर्वांच्या शुभ हस्ते नियुक्तीपत्र दिले जाते. आपणना विनंती, आप्पा आपण आखाड्यात यायचे. प्रसादजी शेलार यांना निमंत्रित सदस्यपदी पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या सदस्यपदी नियुक्ती केली जाते. भरतजी शिर्के असतात या आखाड्यावरती अध्यक्ष, कार्याध्यक्ष, खजिनदार पुणे पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप अप्पा भोंडवे या सर्वांच्या शुभ हस्ते निवडपत्र देऊन प्रसादजी शेलार यांची निमंत्रित सभा सदस्य म्हणून नियुक्ती केली जाते.
नऊ तीन असा गुणफलक आहे. महाबली किताबाचे पैलवान पृथ्वीराज मोहोळ, अनिकेत मांगडे मातीमध्ये कुस्ती होणार आहे. आपण चड्डी लंगोट करून तयार व्हायचे. संपलेल्या कुस्तीमध्ये
ए, कशाला पाहुणे?
साईराज नलावडे जुन्नर प्रथम क्रमांक, चैतन्य साबळे खेड द्वितीय क्रमांक.
गिल पर्यंत थांबवू द्या ना मग. असं त्यांचं आयोजकांचं म्हणणं आहे. करू ना, करू ना ते पण पण
साईराज नलावडे जुन्नर आणि चैतन्य साबळे खेड.
जॅकेट का ना.